ठाणे जिल्ह्याच्या चौफेर प्रगती आणि सर्वांगीण सामाजिक विकासासाठी आपले महाराष्ट्र सरकार कटिबद्ध आहे. महाराष्ट्र दिनी पुन्हा एकदा राज्याच्या प्रगतीचा, भरीव विकास आणि कल्याणकारी योजनांचा संकल्प आपण करत आहोत, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री तथा ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ गंगुबाई संभाजी शिंदे यांनी केले. महाराष्ट्र राज्याच्या 66व्या स्थापना दिनानिमित्त ठाणे जिल्ह्यातील मुख्य शासकीय ध्वजवंदन उपमुख्यमंत्री तथा ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ गंगुबाई संभाजी शिंदे यांच्या हस्ते पोलीस क्रीडा संकुल, साकेत मैदान, ठाणे येथे संपन्न झाले. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी खासदार नरेश म्हस्के, आमदार निरंजन डावखरे, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव, ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे, जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर DS स्वामी, लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक शिवराज पाटील, पोलीस आयुक्त डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण, अप्पर पोलीस आयुक्त श्रीकांत पाठक, पंजाबराव उगले, संजय जाधव यांसह अनेक पोलीस अधिकारी कर्मचारी, जिल्हा परिषदेचे अधिकारी कर्मचारी येथे उपस्थित होते. तसेच पोलीस विभागातील अधिकारी कर्मचारी, स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी यांची देखील येथे उपस्थिती लाभली.
रणपिसे, सुपर न्युमररी पोलीस उपनिरीक्षक अजिंक्य मोरे, पोलीस उपनिरीक्षक सौमिल चौरे आणि पोलीस शिपाई श्री अशोकजी शिंगारे, माननीय आयुक्त ठाणे महानगरपालिका आणि माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद ठाणे यांचेही मन प्रफुल्लित झालेलं आहे. पोलीस मुख्यालय पुरुष ठाणे शहर प्लाटून कमांडर आहेत राखीव पोलीस उपनिरीक्षक महेंद्र साठे, सुपर न्युमररी पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश्वर वाघमोड, पोलीस उपनिरीक्षक योगेश घोडके आणि पोलीस शिपाई ज्ञानेश्वर काळे. कैदी पार्टीसाठी गार्डची पूर्तता करणं आणि कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने निरीक्षक सुरेश अतिग्रे, सुपर न्युमररी पोलीस उपनिरीक्षक मेहबूब मकानदार, पोलीस उपनिरीक्षक किशोर बोडके आणि पोलीस शिपाई लक्ष्मण कोळी. ठाणे शहर पोलीस आयुक्तालयातील वाहतुकीचे उत्तमरित्या नियमन केलं जातं. महाराष्ट्र दिनाची सकाळ सुंदर असं संचलन करत येत आहेत ठाणे ग्रामीण प्लाटून कमांडर राखीव पोलीस उपनिरीक्षक संजय काशी, पोलीस उपनिरीक्षक प्रितेश पाटील, पोलीस उपनिरीक्षक हस्तलिखित कविता जी आज नव्याने उलगडली आहे. पोलीस मुख्यालय महिला ठाणे कैदी पार्टीसाठी गार्डची पूर्तता करणं आणि कायदा व सुव्यवस्था. पोलीस उपनिरीक्षक सोनाली पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सोनी गोवाड शुभम गोडसे. आक्रमक जमावाचे नियंत्रण करण्यासाठी कमीत कमी बळाचा वापर करून या वाहनावर बसवण्यात आलेले नितीन जाधव, फायरमॅन विकास खाडे, अग्निशामक दल ठाणे. ठाणे शहर परिसरातील भागात लागलेली आग विझवणं आणि आपत्कालीन परिस्थितीमध्ये शिंदे आणि इतर मान्यवरांना करतो. या तीन ॲम्ब्युलन्स आहेत ज्या म्हसा, वाशिंद आणि मांगरूळ या तीन प्राथमिक आरोग्य केंद्रांसाठी सुपूर्द करत आहोत. आजच्या या महाराष्ट्र दिनानिमित्त हा सुंदर असा क्षण आपण रुग्णसेवेसाठी, जनतेच्या सेवेसाठी प्राथमिक आरोग्य केंद्रांना हा पुरस्कार दिलेला आहे. डॉक्टर भावना निंबार्ते, विशेष सेवा, उल्लेखनीय कामगिरीबाबत सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्रक देऊन आपण त्यांचा सन्मान करतोय.
साहेब इथे. ओके.
याच्या मी तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला मनापासून शुभेच्छा देतो आणि महाराष्ट्रासाठी ज्यांनी ज्ञात अज्ञात हुतात्म्यांनी जे बलिदान दिलं त्यांना मी विनम्र अभिवादन करतो. आणि मी माझ्या भावना आता मनोगतातून व्यक्त केलेल्याच आहे. पण महाराष्ट्रामध्ये आज जे आपण पाहतोय, गेल्या 2.5-3 वर्षामध्ये विकासाचे प्रकल्प, लोकाभिमुख कल्याणकारी योजना यांची सांगड आम्ही घातली आणि महाराष्ट्राच्या जनतेने भरभरून आशीर्वाद देखील दिले. आता मी उपमुख्यमंत्री देवेंद्रजी मुख्यमंत्री, अजितदादा उपमुख्यमंत्री अशी एक टीम आम्ही जे काम करतोय, गेल्या वेळेचा जे वेग आहे कामाचा त्यापेक्षा दुप्पट वेगाने या महाराष्ट्राचा विकास करू, सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम करू. आणि म्हणून मी मगाशी सांगितलं, शासन आणि प्रशासन ही रथाची दोन चाकं आहेत. शासन आपल्या द्वारी लाडकी बहीण योजना अशा अनेक योजना राबवण्यामध्ये शासनाबरोबर प्रशासनही होतं आणि म्हणूनच अशा मोठ्या योजना कामयाब होऊ शकल्या. आणि म्हणूनच या महाराष्ट्राला, महाराष्ट्र सगळ्या नंबर 1 आहे देशामध्ये, GDP असेल, FDI असेल, या ठिकाणी सर्व क्षेत्रामध्ये, स्टार्टअपमध्ये क्षेत्रात महाराष्ट्र नंबर 1 आहे. आणि महाराष्ट्र नंबर 1 ठेवून आणखी त्याच्यामध्ये त्याला गती देण्याचं काम आमचं सरकार करेल.